New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्याच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसमधील रिक्त असलेल्या एकशे चोपन्न पोलीस शिपाई पदासाठी मैदानी व लेखी परीक्षेमध्ये पात्र एकशे अठ्ठेचाळीस उमेदवारांची अंतिम निवड यादी सत्तावीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर निवड यादीतील उमेदवारांची वैद्यकीय तपासणी, चारित्र्य व पूर्व इतिहास पडताळणी, जात प्रमाणपत्र पडताळणी व समांतर आरक्षणाची कागदपत्रे पडताळणी संबंधित विभागास पाठवण्यात आलेली होती. संबंधित विभागाकडून पडताळणी अहवाल पा प्राप्त झालेल्या पात्र त्र्याण्णव उमेदवारांना तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. उर्वरित उमेदवारांचे पडताळणी अहवाल प्राप्त होतील, त्यानुसार लवकरच नियुक्ती दिली जाणार आहे. तसेच चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये एकोणसाठ उमेदवारांचे नियुक्ती आदेशही लवकरच देण्यात येणार आहेत.